मुहूर्तावर लग्न करण्यासाठी प्रत्येक जण धडपडत असतो. त्यात लग्नासाठी बऱ्याचदा व्हॅलेंटाईन डे सारख्या खास दिवसाची निवड केली जाते. पण लष्करातील जवानाचा खास दिवस असतो तो शौर्य दिवस किंवा batalian चा स्थापना दिवस. नेमका याच दिवसाचं औचित्य साधत भारतीय सैन्यातील मुलीचं सेवानिवृत्त सैनिक हवालदार कैलासराव किसनराव आहेर यांची कन्या नूतन आणि सेवानिवृत्त सुभेदार गोरख यमनराव ढमक यांचे चिरंजीव शिवराज यांचा विवाह सोहळा कोपरगाव तालुक्यातल्या येसगाव इथे पार पडला. 11 फेब्रुवारी हा 21 12 batalian चा स्थापना दिवस आहे. हा स्थापना दिवस या लग्न सोहळ्यातच साजरा करण्यात आला. या सोहळ्यात या batalian मध्ये असलेले जवानही उपस्थित होते. या लग्न सोहळ्यात शौर्य पदक प्राप्त सैनिकांचा आणि वीरगती प्राप्त सैनिकांच्या कुटुंबियांचा सन्मानही करण्यात आला.
ज्यावेळेस माझ्या मुलाचा साखरपुडा झाला त्यावेळेस गुरुजींनी तारीख काढली 11 फेब्रुवारी. 11 फेब्रुवारी हा माझ्या batalian चा वर्धापन दिवस असल्यामुळे मला अतिशय आनंद झाला. त्यावेळेस मला सुचलं की मी ह्या दिवशी लग्नाच्या दिवशी मी काही करू शकलो आणि तो त्याच्यामुळे तो कार्यक्रम मी केला.
Zee 24 तास रहा एक पाऊल पुढे.